नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
बांबू आणि औषधी वनस्पती जतन संवर्धन रोपण उद्योजकता विषयक एक दिवसीय कार्यशाळा. कार्यशाळेचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये पुणे वन विभाग, भोर उपविभाग, बायोस्फिअर संस्था, त्याच्यानंतर राष्ट्रीय औषधी वनस्पती मंडळ, आयुष मंत्रालय, वनस्पती शास्त्र विभाग, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, शिवाय याच्यामध्ये bamboo research and training centre म्हणजे बांबू संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र चंद्रपूर आणि कृषी विभाग, आत्मा आणि इकोस्फिअर अशा विविध संस्थांनी संयुक्त विद्यमानाने ही कार्यशाळा आपण भोर येथे आयोजित करत आहोत.
नमस्ते, मी शीतल राठोड, सहाय्यक वन संरक्षक, भोर. दिनांक 11/6/2024 रोजी आपण एक दिवसीय बांबू कार्यशाळा ठेवलेली आहे. या कार्यशाळेचा आपला मेन उद्देश आहे की हरितकरणाच्या माध्यमातून बांबू लागवड होऊन स्थानिक शेतकऱ्यांचा आर्थिक स्रोत निर्माण करणे. यामध्ये आपण वेगवेगळे विषय ठेवलेले आहे. इथे लोकांना बांबू विषयी मार्गदर्शन करणे, आपल्या वन विभागाच्या ज्या वेगळ्या बांबूच्या योजना आहेत त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे आणि जे भोर, वेल्हे, मुळशी ह्या ज्या भागामध्ये बांबूचं उत्पादन आहे ते बांबूचं उत्पादन जास्त वाढवून आपल्या शेतकऱ्यांचं आर्थिक स्रोत वाढवणं हा पण या बांबू मिशनचा उद्देश आहे.
महत्त्वाचं म्हणजे आपली बांबू मिशन हे राष्ट्रीय धोरण आहे, त्या धोरणाला अनुसरूनच आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2021-2030 हे जे दशक आहे ते आंतरराष्ट्रीय परिसंस्था पुनरुज्जीवनाचं दशक आहे. त्यामुळं it is a decade for international decade for ecosystem restoration याचं ते दशक आहे. त्यामुळं जे भूभाग, जी जंगलं मोठ्या प्रमाणात झपाट्यानं कमी होत आहेत, तर हरित क्षेत्र वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं देखील हे अभियान फार महत्त्वाचं असणार आहे. याच्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे की आपण जसं आता राठोड मॅडम पण म्हटलं की स्थानिक शेतकरी म्हणजे भोरमध्ये जरी ही कार्यशाळा होत असली एक दिवसीय, तरी भोर, वेल्हा, मुळशी, पुरंदर अगदी या कार्यशाळेसाठी म्हणजे जो गुगल फॉर्मची लिंक तुम्हाला या प्रेस नोटमध्ये दिलेली आहे त्याच्यावर आत्तापर्यंत ज्या नोंदणी आलेल्या आहेत त्याच्यावरून असं दिसतं की केवळ भोर, वेल्हा, मुळशी आपल्या मावळातच नव्हे तर अगदी जुन्नर, भीमाशंकर, जालना, जळगाव या भागातनं देखील शेतकरी या एक दिवसीय कार्यशाळेमध्ये येणार आहेत. त्यामुळे हे खऱ्या अर्थाने या होणाऱ्या कार्यशाळेचं यश आहे असं मला म्हणावं लागेल, कारण का शेतकऱ्यांना आज निकडीची गरज आहे. ते आर्थिक स्रोत वाढवण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही बघताय की अवकाळी पाऊस असेल किंवा इतर सर्व क्लायमॅटिक चेंजेसमुळं मोठ्या प्रमाणात शेतकरी आपला कष्टकरी हा अडचणीत आलेला आहे आणि बांबू हे असं शाश्वत पीक आहे किंवा औषधी वनस्पती असं शाश्वत पीक आहे की ज्याच्यामधनं मोठ्या प्रमाणात उद्योजकता आपल्याला निर्माण करता येऊ शकते आणि शेतकऱ्यांचे, स्थानिकांचे, गिरिजनांचे, आदिवासींचे आर्थिक स्रोत वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं एक महत्त्वाचं पाऊल म्हणून आपण या कार्यशाळेकडे निश्चित बघू शकतो. आपण बघितलं तर या कार्यशाळेमध्ये अनेक तज्ज्ञ मार्गदर्शक आपल्याला लाभलेले आहेत. मग डॉक्टर दिगंबर मोकाट असतील, श्री अशोक सातपुते असतील, श्री धनंजय जोशी आहेत, श्री आकाश मल्लेलवार आहेत, घनश्याम मेश्राम आहेत, असे मान्यवर, शिवाय श्री पंकज करवंदे, श्री किरण अभ्यंकर, डॉक्टर श्रीपाद महामुनी आणि श्री महावीर जंगटे अशा विविध तज्ज्ञ याला मार्गदर्शन करणार.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.